नमस्कार मंडळी, थंडीमध्ये तिखट झणझणीत आणि जिभेवर रेंगाळणारी चव हवी असेल ना तर हा रॉयल मुंडी रस्सा तुमच्यासाठीच घेऊन आले आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी इकडे एक कढई घेतलेली आहे आणि इथं एक ते सव्वा किलोचं हे मुंडीचं मटण जे आहे ते मी बाहेरूनच भाजून यांनी आणलं होतं. तुमच्या घरी चूल वगैरे असेल तर तुम्ही घरी पण भाजू शकता, पण मला ते पॉसिबल नव्हतं म्हणून बाहेरूनच भाजून स्वच्छ करून आणलं होतं. आणल्यानंतर त्याला चार ते पा पाच पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला दीड चमचा मीठ टाकायचे, एक चमच हळद टाकून छान असं हाताने मिक्स करून घ्यायचे. आता ह्याला छान असं मिक्स करून घेतलं की त्याला आपण दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत. नंतर इकडं दहा पंधरा मिनटं हे झाकून ठेवल्यानंतर आपण इकडे कुकर गरम करून घेतलं आणि त्याच्यामध्ये तेल गरम झालं की आपल्याला हे खडे मसाले टाकायचे. त्यासाठी इकडे स्टार फूल घेतलं आहे, मोठी विलायची, छोटी विलायची, दालचिनीचे दोन तुकडे आणि मिरे काही घेतलेले आहेत. नंतर तेजपत्ता टाकला की आपल्याला जे मॅरिनेट केलेलं मटण होतं मुंडीचं ते आपण हे कुकरमध्ये टाकून घेणार आहोत. आता हे टाकून घेतल्यानंतर आपल्याला छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याचं जे मटणचं जे पाणी असतं ते सुकेपर्यंत आपण ह्याला छान असं फ्राय करून घेणार आहोत. नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. नंतर ह्याला चांगलं फिरवून घ्यायचं आहे. जोपर्यंत त्याचं अंगचं पाणी सुकत नाही तोपर्यंत आपल्याला ह्याला फिरवून घ्यायचं आहे. तर आपल्याला ह्याच्यामध्ये आता असं फिरवून पूर्ण पाणी ह्याचं सुकलेलं आहे, तर याच्यामध्ये आपल्याला आता दोन ते तीन ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. तर मी इकडे तीन ग्लास पाणी टाकून घेतलं. नंतर याच्या आपल्याला चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्यात, म्हणजे आपली जी मुंडीचं मटण आहे ते चांगलं शिजतं. तर इकडे मी आता शिट्ट्या काढून घेते, तोपर्यंत भाजीचा मसाला पण आपण करून घेऊया. तर मसाल्यासाठी मी इकडं मस्त तवा गरम करून घेतला आणि त्याच्यामध्ये आपल्याला असं मीडियम साईजचे दोन कांदे मी घेतले होते, त्याला उभ्या आकारामध्ये चिरून छान असा लालसर भाजून घेऊया कांद्याला. तर कांद्याला आपल्याला तेल टाकून छान असं लालसर भाजून घ्यायचं आहे. तर इकडे कांदा आपला छान भाजून झाला आहे. आता कांदा भाजून झाल्यानंतर आपल्याला त्याच ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून आपलं खोबरं पण भाजून घ्यायचं आहे.
तुम्ही जेवढा मसाला खमंग भाजाल ना तेवढी भाजी छान होईल. त्यामुळे आपल्याला मसाला भाजताना ना करपू द्यायचा नाही, चांगला लालसरच भाजायचा आहे. तर इकडे मी आता खोबरं भाजून घेतलं आहे. नंतर आपल्याला ते तव्यामध्ये तेल नाही टाकायचं आहे, तर हे सुकंच भाजून घ्यायचं. तर ह्याच्यामध्ये मी छोटीशी एक वाटी तीळ घेतलेले आहेत आणि एक वाटी धने घेतलेले आहेत आणि नंतर हा दगडी फूल जे असतो ते फ्लेवरसाठी थोडासा टाकलेला आहे. तर हे पण छान लालसर भाजून घ्यायचे. आता हे भाजून झाल्यानंतर आपल्याला हा मसाला आहे ना वाटून घ्यायचा आहे. आता इकडं मटण पण छान शिजलेलं आहे, तुम्हाला दाखवते. तर बघू शकता इकडं मटण पण आता मस्त शिजलेलं आहे. चला आता मी लगेच फोडणी पण देऊन घेते. तर आता त्यासाठी मी एक पातेलं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला जास्त तेल नाही टाकायचं आहे. मी दोन ते तीन चमचे तेल टाकून घेणार आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला एक ते दीड चम्मच मस्त अद्रक लसूण टाकून घ्यायचं आहे. या भाजीला जास्त तेल टाकायची गरज नाही, कारण आधीच चिकटपणा जास्त असतो भाजीला, तेल सुटलेलं असतं, त्याच्यामुळं मी कमीच तेल टाकलेलं आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला हे मसाले टाकून घ्यायचे. तर लाल मिरची पावडर टाकलेली आहे दोन चमचे आहे साधारण. नंतर काळा मसाला दोन चमचे आणि कांदा लसूण मसाला दीड चमच टाकलेला आहे. ह्या तेलामध्ये छान असं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या भाजीला तर्री छान येईल. तर आपण वाटून घेतलेला मसाला पण ह्याच्यामध्ये घालून छान असं फिरवून घेणार आहोत. मसाल्याला असं छान फिरवत राहायचं, म्हणजे छान तेल सुटतं त्याला. तर आता इकडं मसाला शिजवण्यासाठी त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं जे मटणातलं पाणी आहे ते थोडंसं एक ते दोन पळ्या मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे. तर आता मसाला छान या पाण्यामध्ये शिजवून घेणार आहे. आता ह्याच्यावर आपल्याला प्लेट झाकून चांगलं दोन ते तीन मिनटं ह्याला शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता इकडं मसाला आता मस्त शिजत आला आहे. आणि हे टोमॅटो मी वरून टाकले, कारण टोमॅटो एकदम कवळी होती त्याच्यामुळे मी वरून टाकले. तुम्ही फोडणीमध्ये टाकले ना तरी पण चालतील, पण मी असं वरूनच टाकले होते. नंतर मी इकडं मसाला मस्त शिजवून घेतला आहे. तर इकडं बघू शकता प्लेट झाकून ठेवते दोन मिनटासाठी आणि इकडं लगेच आपला मसाला पण मस्त शिजला आहे. तर आता ह्या मसाल्यामध्ये मी जास्त पाणी नाही वापरणार आहे, जे आपल्या मटणामध्ये पाणी होतं ना तेवढंच पाण्यामध्ये मी भाजी बनवणार आहे. तर आता मटण इकडं शिजलेलं होतं ते आपण ह्या मसाल्यामध्ये टाकून घेऊया आणि चांगलं फिरवून घ्यायचं याला. तर याला असं छान फिरवून घ्यायचं आहे आणि नंतर त्याच्यावर प्लेट झाकून आपल्याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे आणखीन.
तर इकडे बघू शकता आता याच्यामध्ये मला थोडंसं मीठ कमी वाटते, तर मी थोडंसं मीठ घालणार आहे याच्यामध्ये. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. पुन्हा एकदा असं फिरवून छान याची उकळी काढून घ्यायची. तर आता मस्त उकळी फुटलेली आहे, आपली भाजी रेडी आहे. तर थोडीशी कोथिंबीर वरून घालायची आहे. तर मंडळी अशी आपली झणझणीत रॉयल मुंडी रस्सा थाळी तयार होत आहे. कोणाकोणालाही भातासोबत आवडते, पण भातासोबत नाही तर हा रस्सा भाकरीसोबतही तितकाच भन्नाट लागतो. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा आणि मला कमेंट करून जरूर कळवा. तर तुम्हालाही या चवदार प्रवासासोबत राहायचं असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.